नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय आवश्यक असलेले प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार कोणते राज्य देशात रोजगाराच्या बाबतीत अव्वल स्थानावर आहे? इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार केरळ हे राज्य देशात रोजगाराच्या बाबतीत अव्वल स्थानावर आहे. पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. कोणत्या ठिकाणादरम्यान भारतातील पहिला हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार करण्यात आला आहे? मुंबई ते पुणे या ठिकाणादरम्यान भारतातील पहिला हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार करण्यात आला आहे. भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? भारतात होणाऱ्या पहिल्या खो खो वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून सलमान खान यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी कोणाची निवड झाली आहे? महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी राम शिंदे यांची निवड झाली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी नुकतेच किसान कवच लॉन्च केले असून ते काय आहे? केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी नुकतेच किसान कवच लॉन्च केले असून ते कीटकनाशक विरोधी बॉडी शूट आहे. Miss India U S A दोन हजार चोवीस किताब कोणी जिंकला आहे? Miss India U S A दोन हजार चोवीस किताब कैटलिन सैड्रा नील यांनी जिंकला आहे. बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशांसोबत करार केला आहे? बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने थायलंड या देशासोबत करार केला आहे. सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते आहे? सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव आहे मसाली गाव. एक देश एक निवडणूक विधेयकांसाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे? एक देश एक निवडणूक विधेयकांसाठी पी पी चौधरी यांच्या अध्यक्षतेखालील संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे.
सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे? सुधीर रसाळ यांना मराठी या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. हिंदी भाषेसाठी कोणाला साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे? हिंदी भाषेसाठी गगन गिल यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. अविनाश साबळे हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अविनाश साबळे हा खेळाडू ट्रॅक अँड फील्ड या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या देशाने वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोर्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? इराण या देशाने वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोरेया उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांसाठी मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी काम पाहिले होते? भारतीय रिझर्व्ह बँकेने पाकिस्तान आणि ब्रह्मदेश या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी काम पाहिले होते. माहितीच्या कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्य संबंधातील असेल तर ती किती वेळात दिली जाते? माहितीच्या कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित वा स्वातंत्र्य संबंधातील असेल तर अठ्ठेचाळीस तासात दिली जाते. वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण गोवा या राज्यात साजरा केला जातो. भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या योजनेनुसार संरक्षण दलात अल्पमुदतीची भरती होत आहे? भारत सरकारच्या खालीलपैकी अग्निपथ या योजनेनुसार संरक्षण दलात अल्पमुदतीची भरती होत आहे. भारताचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? भारताचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? खालीलपैकी भंडारा या जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली.
एस आर पी एफमध्ये नवीन भरती आणि प्रगत अभ्यासक्रमासाठी एस आर पी एफ प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? ननवीस येथे आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने Students Islamic Movement of India वरील बंदी किती वर्षासाठी वाढवली आहे? केंद्रीय गृह मंत्रालयाने स्टुडंट इस्लामिक मुव्हमेंट ऑफ इंडियावरील बंदी पाच वर्षासाठी वाढवली आहे. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली आहे? खालीलपैकी कॉलेजियम प्रणाली ही प्रणाली आहे. अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष भाऊदाजी लाड हे होते. कोणत्या खनिजापासून मुख्यतः ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो? बॉक्साईट या खनिजापासून मुख्यतः ॲल्युमिनियम हा धातू तयार केला जातो. बॅरोमीटरचा वापर खालीलपैकी काय मोजण्यासाठी केला जातो? बॅरोमीटरचा वापर हवेचा दाब मोजण्यासाठी केला जातो. चंद्रयानच्या प्रक्षेपणाचे ठिकाण असलेले सतीश धवन अंतराळ केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.